I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. लोणी काळभोर पोलीस ठाणे हद्दीत घडलेला खून उघडकीस आणून आरोपी ताब्यात.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास नियंत्रण कक्ष पुणे शहर यांच्यामार्फत कॉल प्राप्त झाला की रायवाडी रोड, वडाळी वस्ती, लोणी काळभोर, पुणे या ठिकाणी एक इसम जखमी व बेशुद्ध अवस्थेत पडला आहे वगैरे. मजकुराचा कॉल प्राप्त होताच आम्ही स्वतः लोणी काळभोर पोलीस ठाण्याकडील पोलीस स्टाफसह तात्काळ घटनास्थळी रवाना झालो. सदर घटनास्थळी इसम नामे रवींद्र काशीनाथ काळभोर, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार रायवाडी रोड, वडाळे वस्ती, लोणी काळभोर हा त्याच्या राहत्या घराच्या बाहेर पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात जखमी व बेशुद्ध अवस्थेत पडला असल्याचे दिसून आले. तदनंतर आम्ही लागलीच आयकार, डॉग स्क्वॉड व ॲम्ब्युलन्सला पाचारण केले व ॲम्ब्युलन्सद्वारे जखमी इसमास प्राथमिक आरोग्य केंद्र लोणी काळभोर पुणे येथे नेले, परंतु सदर इसम उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. त्यावरून सदर इसमाचा कोणीतरी अज्ञात कारणावरून खून केल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली. तदनंतर आम्ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल पाच पुणे शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीने सदर ठिकाणच्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांकडे परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे चौकशी करून माहिती घेतली. त्यावर मयत इसमाची पत्नी शोभा रवींद्र काळभोर, वय बेचाळीस वर्ष यांचे इसम नामे गोरख त्र्यंबक काळभोर, वय एकेचाळीस वर्ष यांच्याशी अनैतिक संबंध असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून आम्ही त्या दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता चौकशी दरम्यान गोरख त्र्यंबक काळभोर व मयताची पत्नी शोभा रवींद्र काळभोर या दोघांनी आपसात संगनमत करून त्यांच्या अनैतिक संबंधात मयत इसम बाधा निर्माण करत असल्याने मयत इसम हा दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजताच्या नंतर त्याच्या राहत्या घराच्या बाहेर झोपला असताना त्याच्या डोक्यात खोऱ्याचे लाकडी दांड्याने वार करून गंभीर जखमी करून त्यास जीवे ठार मारले असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर घटनेबाबत लोणी काळभोर पोलीस ठाण्यास आज रोजी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन तीन पाच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून दाखल गुन्ह्यातील आरोपितांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा प्रकार हा अतिशय गुंतागुंतीचा व क्लिष्ट स्वरूपाचा असताना देखील अवघ्या तीन तासाच्या आतमध्ये आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करीत आहेत. राजेंद्र पन्हाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लोणी काळभोर police station, Pune. Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.